हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आहे ना मी बटाटा आणि हे लाल माठाचे देठ आहेत ना त्याची भाजी करणार आहे. छान अशी मस्त भाजी बनवणार आहे. त्यासाठी पहिले मी हे याचे तुकडे करून घेते, पीस करून घेते. शेवग्याचे कसे आपण कट करतो तसं करून घ्यायचे. थोड्याशा शिरा काढायच्या त्याच्या. हे पहा अशा. हे पहा, ह्या पद्धतीने असं काढून घ्यायचं आहे त्याचं, म्हणजे पटकन शिजता. आता सर्व फोडी मी करून घेते अशाच. हे पहा, सर्व मी तुकडे करून घेतलेले आहेत छोटे छोटे असे लांब लांबके असे. आता हा बटाटा नाही, बटाट्याची साल काढून घेते. छोटे छोटे दोन बटाटे घेतलेले मी. बटाटा आणि हे देठ आहेत ना, त्या दोन्हींची मिक्स अशी भाजी, छान अशी भाजी होते. तुम्ही डब्याला पण देऊ शकता लपथपीत केली तर. अशा शेंगा भरपूर अशा आपल्या शरीरासाठी फायदेशीर आहेत. हे पहा, दोन बटाटे चिरून घेते, त्याचे साल काढून घेतली आपण आणि मोठे मोठे पीस करायचे. हे पहा, हे पहा, स्वच्छ असे आता मी धुवून घेते. तर हे पहा, लाल माठाचे देठ आणि बटाटे स्वच्छ असे मी धुवून घेतलेले आहेत. आता बघा, कढीपत्ता घेतलेला आहे धुवून आणि हे आलं आणि थोडेसे लसणाच्या पाकळ्या घेतल्या 4-5. आता हे किसून घेऊ आपण आलं. आपण याची फोडणी करणार आहे ना, तर खूप छान लागतं आलं लसणाची फोडणी केल्यावर भाजीला. आपण वाटण न करता झटपट होणारी आपण लाल माठाच्या देठाची भाजी करणार आहोत, रस्सा भाजी. हे पहा, आता कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे मी. हे पहा, तेल घातलेलं आहे, एक मोठा चमचा तेल घातलेला आहे आपण. आता मोहरी घालूया, अर्धा चमचा जिरं घालायचे, छान असं तडतडून द्यायचे.
अशी मोहरी जिरं तडतडली ना छान असा सुगंध सुटतो पहा. आता कढीपत्ता घालायचा, आलं लसूण पेस्ट घालूया. हे पहा, छान असं थोडासा तांबूस झाला ना म्हणजे छान तेलामध्ये त्याचा अर्क उतरतो. हे पहा झालेलं आहे. आता आपण आपले मसाले घालूया. अर्धा चमचा धना पावडर, हळद, कांदा लसूण मसाला, हा माझा होममेड मसाला. आम्हाला जरा थोडंसं तिखट भाजी लागते, तुम्ही तुमच्या चवीनुसार मसाले वापरा. आणि मग या फोडी घालून घेऊया. छान असं तेलामध्ये परतून घ्यायच्या सगळ्या फोडी 1-2 मिनटं. हे पहा किती छान असा कलर दिसतोय बघा. चांगलं एखाद 2 मिनटं परतून घेऊया आपण. आता पाणी घालू. तुमच्या चवी याच्यानुसार तुम्हाला घट्ट पातळ कितपत कसं पाहिजे त्यानुसार पाणी घालून घ्यायचंय. हे पहा, मी 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे, कारण शिजण्यासाठी त्याला बराच वेळ लागेल, त्यासाठी थोडं आटून जाईल. आपण याच्यामध्ये आता मीठ घालू. चवीनुसार मीठ घालायचे. एकदा करून पहा अशी भाजी माझ्या पद्धतीने, छान लागते भाकरी बरोबर, चपाती बरोबर. चवीनुसार मीठ घालायचे. आता याला उकळी येऊ देऊया, नंतर घालू आपण बाकीचं. हे फार छान अशी आता उकळी आलेली आहे. उकळी आल्यावरच आपण शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा, थोडं खोबऱ्याचा कूट घालायचा आणि शेंगदाण्याचा कूट घालायचा. हे पहा, 4 चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. थोडीशी कोथिंबीर, हे पण छान अशी भाजी होती. आता कूट घातलेला आहे आपण, शिजल्यावर त्याला घट्टपणा येणार आहे. आता शिजून देऊ 7 ते 8 मिनटं. तर हे पहा, 8 ते 9 मिनटं झालेले आहेत. आपली ही भाजी झालेली आहे, बटाटा आणि देठाची भाजी, लाल माठाच्या देठाची भाजी. तुम्हाला जरी आवडली ना रेसिपी तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला माझ्या रोजचे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील, नवनवीन रेसिपी पाहायला मिळेल. छान असं आपले हे बटाटे देठ पण शिजलेले आहेत पहा. आपली ही रेसिपी तयार.